AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
निलेश सांबरे यांचा उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी लाखोंची गर्दी. जिजाऊ संघटना महाराष्ट्र अध्यक्ष आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी आज भिवंडी येथे त्यांचे निवडणूक नामनिर्देशन अर्ज दाखल केला. अर्ज भरण्याअगोदर निलेश सांबरे यांनी विशाल शक्ती प्रदर्शन केले. सांबरे यांना शुभेच्छा देण्यासाठी जिजाऊ संघटनेचे असंख्य कार्यकर्ते तसेच त्यांना पाठिंबा दिलेल्या पक्ष आणि संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी व सामान्य नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक, कोंबडपाडा येथून प्रांत कार्यालयापर्यंत निलेश सांबरे यांच्या समर्थनार्थ एक रॅली काढण्यात आली. अपक्ष म्हणून अर्ज दाखल करताना इतकी गर्दी संपूर्ण महाराष्ट्रात कुठेच पाहायला मिळाली नाही, ज्यात वृद्ध, महिला, पुरुष, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सामील झाल्यामुळे निलेश सांबरे यांना जनमानसातून वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे या दरम्यान पाहायला मिळाले. AVP news, Shankar Karde, Murbad.
भिवंडी शहरात त्यांना फिरवा, माणसं जगतात की एकटा बारामतीचा विकास होऊन महाराष्ट्राचा विकास नाही होणार, नागपूरचा विकास होऊन महाराष्ट्राचा विकास नाही होणार. भिवंडी शहराची पाहणी करावी, मग लोकांच्या मनामध्ये किती असंतोष आहे तो दिसेल. हा लोकांच्या मनामध्ये असणाऱ्या लोकप्रतिनिधीबद्दल असंतोष आहे, म्हणून इतकी मोठ्या प्रमाणात.
आमिर, इधर है ना.
आम्ही नक्कीच सांगतो, नागपूर आणि बारामतीपेक्षा सुजलाम सुफलाम आमचा भिवंडी लोकसभा क्षेत्र करू. जे ऑलरेडी नागपूरचे विद्यार्थी झडपोलीला शिकतात, बारामतीच्या मुली झडपोलीला शिकतात आणि मोफत शिक्षण देतो, पैसे घेऊन नाही.
अरे, एक मिनिट थांबा.
सरकारी योजनेतून नाही देत, आपल्या याच्यातून केलं जातं, स्वतःच्या व्यवसायाच्या पैशातून करतात. त्याप्रमाणे या दोन्ही जिल्ह्यातील शहरापासून ग्रामीण भागातील प्रत्येक रुग्णाला ज्याप्रमाणे दिलासा दिला जातो, त्याप्रमाणे या मतदारसंघामध्ये जाग्या जाग्यावरती 100 जिजाऊचे क्लिनिक उभे होतील, 100 ठिकाणी कोचिंग क्लासेस उभे होतील. त्याचबरोबर आमच्या गरिबांच्या मुलांना शिकण्यासाठी व्यवस्था 25 CBSE शाळा निर्माण करण्यात येतील, तिथे कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही.
भाई, आपका जूम आउट हो रहा है भाई, आप उंगली जरा उठाओ ना जरा.
साइड में कर लेना.
अरे, उनका चालू उतरू चालू है ना भाई, इसके बाद बाइट लेंगे अपन.
आम्ही आव्हान उभं नाही केलं. आमचा विजय हा 28 जानेवारी 2024लाच झालेला आहे. ज्यांनी काम केलेलं आहे त्याला विजयासाठी संघर्ष करण्याची काही गरज नाही. ज्यांनी काम केलेलं आहे त्याला यांना त्यांना येऊन फोटो काढावे लागतील. आम्ही तर आमचे आई वडील नेले होते, बहिणी नेल्या होत्या, यांना नेऊन ना फोटो काढलेले होते, कारण आम्हाला आमच्याबरोबर समाज आहे, मतदार आहे, मूळ मतदार आहे. आम्ही तर छाती ठोकपणे सांगतो, ज्याला हृदय आहे आणि ज्याला जिजाऊचं काम माहिती आहे तो प्रत्येक मतदार जिजाऊच्या बरोबर. तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा, ते सगळं विसरून आमच्या बरोबर आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.